नुकतेच 10वी आणि 12वीचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि प्रत्येक घरात पालकांबरोबर विद्यार्थ्यांना सुद्धा प्रश्न पडलेला आहे की नेमकं 10वी आणि 12वी नंतर कोणत्या क्षेत्राची निवड करायची. Jan Abhiyan Newsच्या माध्यमातून आपला हा लहानसा प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतो आहोत की नेमके आपल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा आपल्या पाल्यांसाठी 10वी आणि 12वी नंतर तुम्ही कुठले क्षेत्र निवडले पाहिजे किंवा त्यांची तयारी कशी करून घेतली पाहिजे. त्यासाठी आपल्याबरोबर संवाद साधणार आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय अर्चना गाढवे.
नमस्कार, मी अर्चना गाढवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, रेल्वे पोलीस स्टेशन akola. गेली 3 वर्षापासून रेल्वे पोलीस स्टेशन येथे प्रभारी अधिकारी म्हणून काम करते. रेल्वे स्टेशनवर काम करताना महिलांसंदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या लक्षात येतात त्यामध्ये महिलांनी स्वतःच्या सुरक्षेकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. महिला सुरक्षेसाठी किंवा कॉलेजमधील मुली यांच्या सुरक्षेसाठी रेल्वे पोलिसांकडून निर्भया पथक पेट्रोलिंग सतत रेल्वे स्टेशनला चालू असते. तरीही महिलांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी स्वतः अलर्ट असणं खूप आवश्यक आहे. सध्या 10वी 12वीचे निकाल लागलेले आहेत आणि पदवी परीक्षेचे निकाल अद्याप बाकी आहेत. तर महिलांनी स्वतःला सशक्त करण्यासाठी खूप संधी उपलब्ध आहेत. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा हा एक महत्त्वाची संधी महिलांसाठी उपलब्ध आहे. तर स्पर्धा परीक्षा यासाठी की स्पर्धा परीक्षेसाठी मध्ये पुरुष महिला असा कोणताही भेदभाव न करता सर्वांना समान संधी उपलब्ध असते. ज्यांना कोणाला सरकारी नोकरी करण्याची इच्छा आहे त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अवलंब करावा. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना किंवा त्याचं अवलोकन करताना असं लक्षात येतं की शहरी भागामधील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत जास्त जागरूक आहेत. त्या मानाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये थोडी स्पर्धा परीक्षेच्या बाबतीतली उदासीनता दिसून येते. त्यात सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की स्पर्धा परीक्षेची भीती. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्याकडे गुणवत्ता असूनही तो स्पर्धा परीक्षेपासून वंचित राहतो. त्याला जी सरकारी नोकरीची समान संधी आहे ती उपलब्ध होत नाही. तर स्पर्धा परीक्षा देताना कोणतीही भीती न बाळगता स्पर्धा परीक्षेच्या मार्गाचा अवलंब विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना क्लासेस लावणे, खूप अभ्यास करावा लागतो, भ्रष्टाचार होतो, खर्चिक आहे असे गैरसमज विद्यार्थ्यांमध्ये असतात. तर विद्यार्थ्यांनी अशा कोणत्याही अफवांना बळी न पडता स्पर्धा परीक्षेचे योग्य नियोजन केले तर त्यांना यशाची संधी नक्कीच उपलब्ध आहे. स्पर्धा परीक्षा देताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षा देताना ठाम निर्णय घेणे, कष्टाची तयारी ठेवणे, योग्य नियोजन करणे किंवा कष्टाची तयारी ठेवतानाच योग्य अभ्यासाचं नियोजन करून तुम्ही तुमची स्वतःच्या मनातली जी भीती आहे ती घालू शकता. कंटिन्युटी आणि पेशन्स या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी करिअरसाठी स्पर्धा परीक्षेचा अवलंब करावा असं आवाहन मी करते. तसेच दिवसेंदिवस महिला अत्याचाराचं प्रमाण देखील वाढत चाललेलं आहे. महिलांनी स्वतः सक्षम होणं खूप आवश्यक आहे. महिला सशक्तीकरणासाठी शासनाकडून वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात, परंतु महिला जोपर्यंत स्वतःहून जागरूक होत नाही तोपर्यंत त्यांना मनातून कॉन्फिडन्स येत नाही. जसं महिलांनी स्वतः जागरूक राहण्यासाठी स्पर्धा परीक्षा हा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहेच आहे, ज्यामध्ये समान पुरुषांबरोबरच महिलांनाही समान संधी उपलब्ध आहे. तसेच वेगवेगळ्या फील्डमध्ये महिलांसाठी चांगल्या संधी उपलब्ध आहेत. माझ्या रेल्वे पोलिसांच्या मार्फतीने तसेच माझ्या वैयक्तिक दृष्टीने मी पुन्हा एकदा महिलांसाठी आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी आवाहन करते की त्यांनी स्पर्धा परीक्षांचा मार्ग अवलंबावा. यशाची संधी नक्कीच तुम्हाला उपलब्ध आहे. नुकताच 12वीचा निकाल लागलेला आहे आणि 12वीच्या निकालामध्ये नेहमीप्रमाणेच यावर्षी देखील मुलींनी बाजी मारल्याचे दिसून येत आहे. तर 12वीनंतर मुलींना करिअरच्या काय काय संधी उपलब्ध आहेत त्याचा अभ्यास मुलींनी करावा. नेहमीच फॅशन डिझायनिंग, ब्युटी पार्लर किंवा नर्सिंग या क्षेत्रामध्ये अडकून न पडता वेगवेगळ्या क्षेत्रांचा वापर करावा. स्वतःचे करिअर निवडण्यासाठी वेगवेगळे मार्ग उपलब्ध आहेत, त्याचा अभ्यास करावा आणि त्याचा वापर करावा. जसे आता आपण पाहिलेच आहे, ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभाग घेतलेल्या दोन महिला अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांचा आदर्श डोळ्यासमोर सगळ्या मुलींनी ठेवला पाहिजे. कोणत्याही क्षेत्रामध्ये महिला मागे राहिलेल्या नाहीत. सध्या जी युद्ध परिस्थिती ओढावली होती त्या दरम्यान अमरावती येथील एक BSF महिला जवान आपल्या 1.5 वर्षाच्या बाळाला सोडून लढण्यासाठी बॉर्डरवर गेलेल्या आपण सगळ्यांना ज्ञात आहे. स्पर्धा परीक्षांची निवड करणाऱ्या मुलींसाठी किंवा मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी माझे एक सजेशन असेल की जर तुम्ही 12वी पास झालेला आहात आणि 12वी नंतर स्पर्धा परीक्षेच तुम्हाला निवडायची असेल तर 12वी नंतर आपला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू करावा, ज्यामुळे तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर यश मिळण्याची संधी उपलब्ध होते. करिअरसाठी आवड महत्त्वाची की नोकरी महत्त्वाची हा प्रश्न प्रत्येकाला पडलेला असतो. तर त्यामध्ये मी असं सांगेल की ती परिस्थितीवर जरी डिपेंड असलं तरी करिअरसाठी आवड ही महत्त्वाची आहे. त्याचं कारण असं की जर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करिअर निवडत असाल तर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये खूप चांगली कामगिरी करू शकता. मी स्वतःचंच उदाहरण देईल की इयत्ता 12वी नंतर माझी उंची आणि तब्येत बघून मला कोणीतरी सल्ला दिला की तू पोलीस होऊ शकते, तर त्या दृष्टीने मी 12वी नंतरच पोलीस बनण्यासाठी प्रयत्न करत होते.
ग्रॅज्युएशननंतर पोलीस भरती झाल्यानंतर मी स्पर्धा परीक्षेचा अवलंब केला आणि माझं उद्दिष्ट क्लिअर असल्यामुळे मी MPSCच्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये PSI होऊ शकले. तर करिअर तुम्हाला कोणतं करायचं आहे ते तुम्ही निवडा आणि त्याप्रमाणे तयारी करा, तुम्हाला यश नक्की लाभेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी अभ्यास कसा करावा हे थोडक्यात सांगेल की स्पर्धा परीक्षा करताना तुम्ही ठाम निर्णय घेणं आवश्यक आहे की मला स्पर्धा परीक्षाच करायची आहे, त्यासाठी कष्टाची तयारी ठेवणं गरजेचं आहे. अभ्यासाचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. अभ्यासामध्ये कंटिन्युटी असणं आवश्यक आहे आणि पेशन्स लेवलसुद्धा तुमची वाढणे गरजेचं आहे. संगणक आणि मोबाईल याचा आवश्यकतेपुरताच वापर करता आला पाहिजे. तुमची अभ्यास पद्धती तुम्ही ठरवून घेतली पाहिजे. योग्य नियोजन, योग्य निर्णय आणि कष्ट यामुळे तुम्हाला यश तुमच्यासाठी नेहमीच तयार आहे. असं म्हणतात की 90% कष्ट आणि 10% नशीब असा कष्ट आणि नशीब याचा जोडगोळ आहे. तर तुम्ही कष्ट करा, नशीब तुम्हाला साथ देतच.
नोकरीत मुली खरंच सुरक्षित आहेत का? याबद्दल तुमचा अनुभव.
नोकरी कोणतीही असो, जिथे महिला आहेत नोकरीमध्ये, मग ते पोलीस असेल, फोर्स असेल, ST conductor असेल, ऑटो चालक असेल किंवा अगदी चहाच्या टपरीवर असलेली एखादी महिला असेल, ती ज्या ठिकाणी काम करते तिथे तिला रिस्क तर आहेच आहे, कुणालाही रिस्क आहे ती. परंतु अशा ठिकाणी नोकरी करताना आपण स्वतः किती सक्षम आहोत हे बघणं गरजेचं आहे. तो सक्षमीकरण, सशक्तीकरण महिलांमध्ये स्वतः येणं आवश्यक आहे. तो कॉन्फिडन्स एकदा तुमच्यामध्ये आला तर तुम्ही कुठेही असुरक्षित नाहीत. फक्त सुरक्षेच्यासाठी आपण जे आपल्या स्वतःमध्ये जी सतर्कता बाळगणे आवश्यक आहे ती तुम्ही बाळगा. तुम्ही कोणत्याही ठिकाणी सुरक्षित आहात.
तुमचा जॉब चॅलेंजिंग वाटला का? वाटला तर कोणते चॅलेंज आहेत?
नक्कीच मी एक महिला अधिकारी म्हणून काम करताना माझा जॉब मला चॅलेंजिंग वाटलेलाच आहे. चॅलेंज असं जर म्हटलं तर आपल्याकडे पुरुष प्रधान संस्कृती आहे किंवा पुरुषांना कमवायची ही एक मानसिकता आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पुरुष हा जास्त प्रमाणात दिसतो. जसं नोकरीच्या ठिकाणीही पुरुषांची संख्या कमी, महिलांची संख्या, पुरुषांची संख्या जास्त आणि महिलांची संख्या कमी असते. मी पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे, आंदोलने, सण उत्सव असे साजरे होत असताना त्यामध्ये पुरुषांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात असतो. तर अशा वेळेस खूप मोठ्या प्रमाणात जास्त संख्येने असलेले पुरुष आणि त्यांच्यासमोर एक महिला अधिकारी, थोडा दबाव हा येत असतो. परंतु असे चॅलेंज स्वीकारूनच आपलं कर्तव्य करत राहिलो तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही असं मला वाटतं.
माझा जॉब करत असताना रात्री अपरात्री कर्तव्य यावं लागतं किंवा अशी कोणती अचानक घटना घडली तर त्या घटनेला सामोरं जावं लागतं. तर मी एक प्रभारी अधिकारी म्हणून सध्या काम करते. तर माझ्याकडे जे असलेले उपलब्ध स्टाफ आहे त्यामध्ये पुरुष जास्त आहेत, त्यांच्या पुढे एक स्टेप पुढे जाऊन काम करावं लागतं आपल्याला. जेव्हा आपण एक स्टेप पुढे जाऊन काम करू तर साहजिक आहे की आपल्याला पाठबळ देणारे संख्या मागणं असतेच. पण जेव्हा तुम्ही स्वतः घाबरून काम करायला मागे मागे हटाल तर तुमचा स्टाफही तुम्हाला तेवढी मदत करत नाही. तर अशा वेळेस तुम्ही महिला अधिकारी आहात किंवा महिला आहात या गोष्टीचा विचार न करता समोर जी सिच्युएशन ओढवलेली आहे त्या सिच्युएशनला सामोरं जाण्यासाठी पूर्ण ताकदीने विचार करावा लागतो. तिथे एक सामंजस्याची भावना ठेवावी लागते. तर नक्कीच जॉब माझे चॅलेंजिंग आहे, परंतु ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे आणि त्याप्रमाणे ड्युटी करतोय.
नोकरीसाठी मुलाखत देताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
नोकरीसाठी इंटरव्ह्यू देताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्रायटेरिया वापरला जातो, पण सगळ्यामध्ये महत्त्वाचं असतं की तुमचं व्यक्तिमत्व, तुमचा दृष्टिकोन या गोष्टींचा तिथे अभ्यास केला जातो. मी पोलीस अधिकारी म्हणून MPSCचा एक्झाम देताना इंटरव्ह्यूचा अनुभव घेतलेला आहे. तर त्याद्वारे तुम्हाला असं सांगू शकेल की तुमच्या इंटरव्ह्यूला जाताना, तुम्ही कोणत्याही इंटरव्ह्यूला जाताना तुमच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे तुमचा ड्रेस कोड असला पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावर तो कॉन्फिडन्स असला पाहिजे, नम्रपणा असला पाहिजे, शांत आणि संयमी उत्तर देता आलं पाहिजे. MPSCची पर्टिक्युलर MPSCची एक्झाम देत असताना किंवा इंटरव्ह्यू देत असताना समोरच्या इंटरव्ह्यू घेणारे जे पॅनल आहे त्यांना तुमचा अभ्यास बघायचा नसतो, तुमची हुशारी किंवा तुमचं त्या फील्डविषयी किती नॉलेज आहे यासाठी लेखी परीक्षा ऑलरेडी घेतलेली असते. फक्त तुमचा त्या फील्डविषयीचा दृष्टिकोन कसा आहे, तुम्ही त्या करिअरकडे कोणत्या दृष्टीने बघताय, नोकरीकडे कोणत्या दृष्टीने बघताय आणि स्वतःचं व्यक्तिमत्व कसं घडवताय, कसं घडवलेलं आहे यासाठी तो इंटरव्ह्यू घेतला जातो. तर या गोष्टी इंटरव्ह्यू देताना लक्षात ठेवल्या पाहिजे. चला असो, मला माझे विचार मांडण्याची जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आभार. मी जे आत्तापर्यंत करिअरविषयी मार्गदर्शन केलं, माझे विचार मांडले, त्याचा विद्यार्थ्यांनी फायदा करून घ्यावा. 12वीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आणि पुढे पदवी परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तसेच Jan Abhiyan News Akola यांनी मला माझे विचार मांडण्याची एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. नमस्कार.